ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्यांपैकी कोणती कंपनी उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं, त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी व का याची उत्तरे मिळतात. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 82 नंबरची कंपनी असलेली shree cement ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवत आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे shree cement. आणि shree cement ही कंपनी मित्रांनो सिमेंट ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, श्री सिमेंट्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Ultratech cement, Ambuja cement, JK cement, Dalmia Bharat, ACC, Tasco cements, JSW cements, Nuvoco Eastern, JK Lakshmi cements. मित्रांनो, श्री सिमेंट्स ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी आपण ऑलरेडी काही कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून पाहिले नसेल तर पहा. तसेच श्री सिमेंट ह्या कंपनीच्या व्हिडिओशी म्हणजे ह्या कंपनीच्या शेअरशी इतर जे आपण ह्या सेक्टरमधील कंपन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत त्याची तुलना करा. त्यातील उत्तम कंपनी तुम्हाला आपोआप समजेल. मित्रांनो, ह्या म्हणजे श्री सिमेंट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी Ultratech cement ह्या कंपनीचा व्हिडिओ ठेवणार आहे, तर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर पहा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 18 नोव्हेंबर 2025 आणि आज श्री सिमेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 26,420 रुपये ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, श्री सिमेंट्स ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत आहे 32,490 रुपये व 52 वीक लो किंमत होती 23,821 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास 2 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास ती होती 23,500 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास 5 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास ती होती 17,865 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास ती होती 9,811 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, श्री सिमेंट्स ह्या कंपनीचं आजचं मार्केट कॅपिटल आहे 95,325 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवलाच्या दृष्टीनं ही आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे 82 नंबरची कंपनी आहे.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो, तो पाहणे गरजेचे असते. तर तो मुद्दा काय आहे? तर त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, श्री सिमेंट्स ह्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा पाहिला तर 2025 साली 1123 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 2396 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1269 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 2336 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 2289 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर त्या कंपनीचे जे शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकानं किती किती टक्के घेतलेले आहेत, म्हणजे किती किती टक्के धारण केलेले आहेत ते पाहणे. तर मित्रांनो, श्री सिमेंट्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा आहे 62.55%. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा श्री सिमेंट्स या कंपनीत 14.65% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा श्री सिमेंट्स या कंपनीत 10.38% आहे. मित्रांनो, आत्ताच आपण श्री सिमेंट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, श्री सिमेंट्स ह्या कंपनीला 2021 साली 2289 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा काही वर्षी वाढला, काही वर्षी कमी झाला आणि 2025 साली तो 1123 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच निव्वळ नफा म्हणजे या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नफा झालेला आहे, परंतु त्या नफ्यात सातत्य नाही. काही वर्षी नफा वाढतोय, काही वर्षी कमी होतोय. त्यामुळे श्री सिमेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 23,500 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 17,865 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 9,811 रुपयाला मिळत होता, तोच तोच श्री सिमेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता 26,420 रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीत जी रक्कम आपण गुंतवलेली आहे त्याच्यात वाढ झालेली आहे, परंतु इतर शेअरशी, उत्तम शेअरशी तुलना करता ह्या शेअर्समध्ये इतकी वाढ झालेली नाही. म्हणजेच काय, तर 2 वर्षापूर्वी ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये कमीत कमी 23,500. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर श्री सिमेंट्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 23,500 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 17,865 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 9,811 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 26,420 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वीच्या 23,500चे, 5 वर्षापूर्वीच्या 17,865 रुपयाचे, 10 वर्षापूर्वीच्या 9,811 रुपयाचे आत्ता 26,420 रुपये झालेले आहेत. म्हणजेच 10 वर्षापूर्वी 9,811 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता 26,420 रुपये झालेले आहेत. म्हणजेच 10 वर्षात ह्या कंपनीनं सुमारे 2.69 पट इतका परतावा दिलेला आहे, म्हणजे नफा दिलेला आहे. मित्रांनो, म्हणजेच ह्या कंपनीत जी रक्कम गुंतवलेली आहे ती दुप्पट आणि परत 2.69 पट एवढी वाढलेली आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याची किती पट वाढली असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की श्री सिमेंट्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 62.55% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. श्री सिमेंट्समध्ये ते 62.55% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की श्री सिमेंट्स ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून नफा झालेला आहे, परंतु त्या नफ्यात भरघोस वाढ झालेली नाही. म्हणजे 2021 साली 2289 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता, तो 5 वर्षानं म्हणजे 2025 साली त्याच्यात वाढ होणं अपेक्षित होतं, परंतु ती वाढ न होता उलट 1123 करोड रुपयाचाच नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, नेट प्रॉफिटमध्ये कमी होणं म्हणजे ते कंपनीला त्या वर्षीच्या तुलनेत तोटा झाल्यासारखंच आहे, परंतु ही कंपनी सतत नफ्यात आहे, परंतु त्या नफ्यात वाढ झालेली नाही. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% उत्तम आहे, 50% अधिक आहे म्हणजे उत्तम आहे. जे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, परंतु नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, ह्या कंपनीत जर रक्कम गुंतवायची असली तर सध्या कमीत कमी 26,420 रुपये गुंतवावे लागतील. म्हणजे ह्या शेअरची किंमत 26,420 रुपये आहे. कोणत्याही कंपनीचं कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु त्या कंपनीच्या शेअर्समध्ये कमीत कमी 26,420 रुपये गुंतवावे लागतील. मित्रांनो, श्री सिमेंट्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, श्री सिमेंट्स या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे आपल्या बंधू भगिनींना म्हणजे ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना शेअर्स निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.